नमस्कार, एनडीएम महाराष्ट्र न्यूजमध्ये आपले स्वागत. मी धैर्यशील लेगे. मी आहे बीड जिल्ह्यातील आणि माजलगाव तालुक्यातील पात्रुड या ठिकाणी. आपण पाहता माझ्या पाठीशी एक बोर्ड दिसतोय, कानिफनाथ सेवाभावी संस्था मोहेकर संचलित. या संस्थेचे अध्यक्ष आहेत ऐश्वर्या जयसिंग सोळंके यांच्या वतीने आज माजलगाव तालुक्यातील पात्रुड या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये महाशिबिराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. हे शिबिर सकाळी 10 वाजल्यापासून ते संध्याकाळी 4 वाजेपर्यंत चालणार असल्याची माहिती या ठिकाणी संयोजकांनी दिलेली आहे. तर आपण काही क्षणचित्र आपण घेणार आहोत, चला. नमस्कार, माजलगाव तालुक्यातील पात्रुड प्राथमिक आरोग्य केंद्र येथे कानिफनाथ सेवाभावी संस्थेच्या वतीने महाआरोग्य शिबिराचे आयोजन जयसिंग भैय्या सोळंके यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले. आरोग्य शिबिराचे उद्घाटन संस्थेच्या अध्यक्ष सौ ऐश्वर्या जयसिंग सोळंके यांनी केले. महाआरोग्य शिबिराच्या उद्घाटन प्रसंगी गावचे सरपंच लतीफभाई मोमीन, माजी सरपंच एकनाथ मस्के, दीपक नाना शिंदे, अरुण जोगदंड यांच्यासह तालुका वैद्यकीय अधिकारी doctor Madhukar Ghubade, doctor Amol Maykar, sister Varsha Pawar, तपासणीसाठी आलेले जिल्हाभरातील तज्ज्ञ डॉक्टर यांची उपस्थिती होती. या शिबिराचा लाभ परिसरातील हजारो रुग्णांनी घेतला. संस्थेच्या अध्यक्षा सौ ऐश्वर्या जयसिंग सोळंके यांचे आभार गावकऱ्याच्या वतीने मानण्यात आले. पाहुयात एनडीएम महाराष्ट्र न्यूजचा आकाश ग्राउंड रिपोर्ट.
कानिफनाथ सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आज माजलगाव तालुक्यातील पात्रुड या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचा आपण कॅम्प लावला आहे. कसा प्रसाद भेटतोय आज?
खूप छान प्रतिसाद भेटला आपल्याला. जे जे गरजू आहे ते दिव्यांगांसाठी आले. मग KYC पण आपण इथे CSC centre लावलं आहे. आरोग्य तज्ज्ञ मोठमोठे डॉक्टर इथे उपलब्ध होते. तर डॉक्टरांनी पण मोठं सहकार्य केलं संस्थेला आणि इकडच्या गावकऱ्यांनी पण. महिला खूप खुश झाल्या, येऊन येऊन सांगायला लागल्या, तुम्ही उशिरा आले.
महिला खुश झाल्या. बरं बरं, सॉरी त्याबद्दल. की महिलांचा प्रसाद मोठ्या प्रमाणात दिसतोय या ठिकाणी, खूपसा महिलांचा प्रसाद दिसतोय.
हो हो हो
कशा पद्धतीचे डॉक्टर म्हणजे तज्ञच होते सर्व? बरं, ज्या लोकांना एखादा व्यंग निर्माण झालं किंवा त्याच्या अडचण निर्माण झाली तर त्याची पुढची व्यवस्था काय?
हो, मोठमोठे. आता आम्ही कसं केलेलं आहे, इथे आपण ब्लड टेस्ट केलेली आहे.
बर,
ब्लड टेस्ट तुम्ही बघू शकता या इथे आपण ब्लड टेस्ट
अच्छा, चालेल, या. आलं का या? आलं का?
राहू दे.
हा, चालेल.
इथे ब्लड टेस्ट करतील. ब्लड टेस्ट झालं की आपण त्यांना रिपोर्ट चेकअप करून त्यांना जे जे पण आहे पेशंट त्यांना त्या हिशोबाने आपण औषध गोळ्या देणार आहे.
बरं, काही लोकांच्या याच्यामध्ये मणक्याचे आजार होते, त्यांची काही वेगळी व्यवस्था?
त्यांना ऑइंटमेंट वगैरे दिलेलं आहे आणि त्यांना सांगितलं आहे की कसं ऑर्थो डॉक्टरांनी दिलेल्या आहेत त्यांना गोळ्या, औषधं.
बर,
ताई, मला एवढं सांगा की आज तर हा कॅम्प फार महत्त्वपूर्ण कॅम्प आहे आणि परिसरातील बऱ्याच लोकांनी या ठिकाणी त्यांचा लाभही घेतला असेल. भविष्यामध्ये तुम्ही आमच्या सर्कलमध्ये एंट्री मारेली, तुमचं सरकारच्या वतीने मी स्वागत करतो आणि हा कॅम्प यशस्वी तुमच्या माध्यमातून या ठिकाणी संपन्न होतोय. तर किती किती झाले आपण विचारू त्यांना. पप्पू, काय सांगाल, किती टेस्ट झाले आपल्या ब्लडच्या? 300. 300, 300पर्यंत या ठिकाणी टेस्ट झाले. अजून प्रतिसाद भेटतोय. काय भाऊ, काय सांगणार, तुमचं काय म्हणणं आहे की ह्या कॅम्पमुळे काय फायदा झाला?
फायदा खूप आहे ना. 2-2.5 हजार गरीब लोकांचा फायदा होतो नाही, 2-2.5 हजाराचा सगळ्यात मोफतमध्ये टेस्ट, सर्व टेस्ट मोफतमध्ये होत्या.
बर बर
त्यामुळे हा चांगला उपक्रम गाजवला वहिनींनी.
हा म्हणजे महत्त्वपूर्ण उपक्रम आहे, महत्वाकांक्षी आणि महत्त्वपूर्ण या ठिकाणी उपक्रम राबवला होतोय.
हा महत्वपूर्ण महत्वाकांक्षी झाले, चांगले असेच राबत राहत पात्रुडच्या ठिकाणी.
असेच उपक्रम ताईसाठी दोन शब्द काय सांगणार तुम्ही? ताईसाठी दोन शब्द काय बोलणार?
ताईंना हा जो राबवला उपक्रम हा खूप चांगला राबवलेला आहे.
बर. काय ताई, काय नाव आपलं, काय सांगाल, काय काय आजार आहे आपल्याला?
माझं मूळव्याधाचं 2 लाख रुपये गेले तरी फरक नाही अजून.
2 लाख रुपये गेलेत, परंतु आणखी फरक नाही आहे.
फरक नाही. मूळव्याधाचा त्रास, ऑपरेशन झालंय भगीन जरा दोन राहिले तर आता तिसरं तोंड पडलंय अजून.
असं.
मग उभा राहा येत नाही, अंधार येतात. आता ह्या 8 दिवसात अंग सुजायले या.
बरं, काही नाही, ताईच्या संपर्कात राहा, तुमची व्यवस्था होईल. काय ताई, काय सांगाल तुम्ही, कशासाठी आलता?
मी हे हाताला मुंग्या, पाय गुडघे.
बर. ताई, तर तपासणीला पैसे लागले नाहीत ना?
नाही, आता करायला.
फ्रीमध्ये व्हायले. यांचीच ती संस्था आहे, त्यांच्या संस्थेमार्फत ते गेल्या अनेक 5-10 वर्षापासून बीड जिल्ह्यामध्ये कार्य करतात. त्यांना शुभ आशीर्वाद द्या. हाँ, क्या बात करेंगे?
कुछ भी नहीं.
क्यों आए थे आप? अपंग है ना?
हाँ, खून टेस्ट करने को आते.
आपने का?
एलर्जी.
हाँ, स्कूल के लिए आया इसके लिए आपको तो उसका सर्टिफिकेट होगा ना अपंग का?
हाँ, एलर्जी हुआ है. हाय हाय.
आरोग्याच्या मोठ्या समस्या आहेत. आरोग्याच्या समस्या निस्तारित असताना खूप मोठा पैसा लागतो. आज ताईच्या माध्यमातून या ठिकाणी मोठा कॅम्प होतोय. काय सांगाल तुम्ही आज?
आनंद वाटतोय की कानिफनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या ज्या अध्यक्ष आहेत ऐश्वर्याताई जयसिंग भैय्या सोळंके, त्यांच्या प्रेरणेतून या परिसरातल्या गोर गरीब रंजल्या गांजलेल्या लोकांना एक आरोग्य शिबिर त्यांनी जे आयोजन केले, तर ते बरेचसे डॉक्टर बीड, परळी नामांकित डॉक्टर आहेत, स्पेशलिस्ट डॉक्टर आहेत, माजलगावचे पण खूप चांगले डॉक्टर आज जवळपास सकाळपासून उपस्थित आहेत.
स्पेशली डॉक्टरची टीम त्या ठिकाणी बोलवली.
तर प्रत्येक पेशंटचे किमान एक 2-3 हजार रुपये खर्च साधारणतः वाचला आहे, त्याचा एक आनंद आहे. परत या शिबिरातून काही काही लोक जे क्रिटिकल प्रॉब्लेममध्ये झगडत आहे स्वतःला आरोग्याच्या संदर्भात, तर त्यांची काही माहिती त्या कलेक्ट करतात आणि भविष्यकाळामध्ये त्यांच्या मोतीबिंदू असेल किंवा पायाचं ऑपरेशन असेल किंवा हृदयाच्या संबंधित असतील किंवा किडनीचं असेल, जी काही महिलांची काय प्रॉब्लेम असतात, ते जे काही कौटुंबिक लोक काही घरामध्ये चर्चा करत नाहीत, असे पण काही महिलांचे आजार निदर्शनात आले आहेत. तर ते ऐश्वर्याताईंचं मत.
सर, तुम्हाला थोडंसं रोखतोय मी. बऱ्याच ठिकाणी आपण शिबिर पाहतोय, शिबिर फक्त तपासणीपुरतं राहतं आणि पुढचा जे इलाज आहे त्याची जबाबदारी मात्र कोणी घेत नाही. म्हणजे जी सेवाभावी संस्था आहे आपली कानिफनाथ सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून पुढचा इलाज काही होणार आहे का?
हां, नाही, मला तेच सांगायचं होतं, बरं झालं तुम्ही विचारलं की त्या ऐश्वर्याताई सकाळपासून प्राधान्य ह्याच गोष्टीला द्यायल्यात की जीर्ण झालेले काही जे काही रुग्ण आहेत त्यांना काही जे आजार आहेत क्रिटिकल, तर त्याचं जे काही निदान होईल त्याचा पूर्णपणाने भविष्यकाळातला खर्च त्यांच्या कानिफनाथ संस्थेच्या माध्यमातून करण्याचा त्यांचा मानस आहे.
बरोबर.
ही खरी आनंदाची गोष्ट आहे. नाहीतर कुणाचा वाढदिवस असेल किंवा एखादा शिबिर घ्यायचं ते पॉलिटिकल लाईननं काही काही लोकांचे मानस असतात, तसं न होता याच्यातून एक जाणवतं की ऐश्वर्याताईंची एक प्रामाणिक इच्छा आहे की या परिसरातल्या लोकांना औरंगाबाद असेल, मुंबई असेल, अशा ठिकाणी जो अधिकचा खर्च लागतो तो खर्च त्यांच्या संस्थेच्या माध्यमातून त्या पेशंटला झाला पाहिजे. ते पेशंटला पूर्ण समाधान होईपर्यंत त्यांना ते जिम्मेदारी घेणार आहेत असं कळाल्यामुळं मला अधिक आनंद वाटतो.
सर, आपल्या NDM Maharashtra न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. कानिफनाथ सेवाभावी संस्थेच्या माध्यमातून आज हा कॅम्प लागला आहे, कशाप्रमाणे या ठिकाणी प्रतिसाद भेटतोय?
या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद भेटत आहे. जवळपास 1 ते 2 हजार इथं पेशंट आलेले आहेत आणि आपण त्यांचं ज्या बेसिक ज्या त्यांच्या शुगर तपासणी, BP तपासणी, थायरॉइड तपासणी, किडनी लिव्हर तपासणी, सगळ्या तपासण्या करत आहोत. लेडीजमध्ये त्यातले त्यात हिमोग्लोबिनसाठी जे मेन टेस्ट आहे किंवा कॅल्शियम जे कमी होते त्याच्यामध्ये स्पेशली सगळ्या तपासण्या करत आहोत आपण आणि त्यांना ज्या लागणाऱ्या ज्या ट्रीटमेंट आहेत सगळ्या आपण त्यांना अवेलेबल करून देणार आहोत. 1-2 दिवसानंतर याच्यामध्ये रिपोर्ट्स येतील. ते सगळे रिपोर्ट्स घेऊन वहिनी साहेब सेपरेटली त्यांच्या घरी जाऊन त्यांना सगळ्या गोष्टी सांगणार आहेत की तुम्हाला आयरनची कमी आहे, कॅल्शियमची कमी आहे का.
म्हणजे आजचा कॅम्प इथंच थांबणार नाही, फक्त तपासणी करून थांबणार नाहीये.
हा कॅम्प आणखीन पुढे चालणार आहे.
या ठिकाणी ऐश्वर्या वहिनी यांनी या ठिकाणी अतिशय उत्तम असा आजचा कार्यक्रम घेतला. यामध्ये आपण ज्या लोकांना काही गुप्तरोग असतील किंवा काही अडचणी असतील, महिलांच्या काही वैयक्तिक अडचणी असतील किंवा ज्यांना अपंगाचं प्रमाणपत्र भेटत नाहीये किंवा जे अपंग आहेत त्यांना प्रमाणपत्रासाठी इथून दारोदार सगळ्या अधिकाऱ्यांच्या दारोदार जावं लागतं किंवा डॉक्टरांच्या दारोदार जावं लागतं, ते आपण या ठिकाणीच आपण उपलब्ध करून दिलंय. उपलब्ध असं करून दिलंय की आपण त्यांना जे आपले अपंग आहेत, आता आज या ठिकाणी पॅरालिसचे काही अस्थिरोग तज्ज्ञ आलेले होते, त्यांच्याकडून सुद्धा आपण जी त्यांची टक्केवारी आहे किंवा आपण ऑनलाईन करायचं काम आपण वहिनीच्या माध्यमातून केलं. त्या ठिकाणी पुन्हा ज्यांना आपल्याला मोतीबिंदू आहे त्यांच्या मोतीबिंदूची सुद्धा आपण पूर्ण नोंद करून त्यांचे बेडमध्ये नेऊन आपण त्यांचे ऑपरेशन करणार आहेत.
बर
वहिनीच्या माध्यमातून सर्व या ठिकाणी कानिफनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्था हे सर्व खर्च करते.
बर
पूर्ण आमची संस्थाच या ठिकाणी सर्व लोकांच्या सेवा करते. बरेचसे लोक असे आहेत की ते लोक नुसते शिबिर घेतात परंतु कुणी काहीही करत नाहीत किंवा त्यांनी नुसतं चेकअप करतात, परंतु वहिनीचा तसं नाहीये.
मुद्दा घेतला.
शिबिर घेणं म्हणजे त्या ठिकाणी वहिनींचा सर्व लोकांच्या आपल्या कुटुंबामध्ये ज्या लोकांना जोपासले जातात त्याचप्रमाणे सर्व लोकांना त्याप्रमाणे वहिनी एक एक लोकांना सुद्धा आपले विचारपूस करतायत आणि ज्यांचा जो काही आजार असेल त्यांना त्या ठिकाणी वहिनी काय करतायत की त्याचा दूर करण्यासाठी त्या ठिकाणी त्यांना काय पर्याय उपलब्ध करून देता येईल ते वहिनी आर्थिक असो किंवा काही असो.
आपला परिचय?
मी अक्षय कुलकर्णी वहिनीचा सहकारी आहे.
नुकतंच आपण पाहतो या ठिकाणी की माजलगाव तालुक्यातील पात्रुड येथे कानिफनाथ बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने या ठिकाणी महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं. या ठिकाणी परिसरातील हजारो जे रुग्ण आहेत त्यांनी या ठिकाणी लाभ घेतला आहे. कॅमेरामॅन महादेव बाराकोरसह मी धैर्यशील ढगे, NDM Maharashtra news, Majalgaon, Patrud. Thank you.